नको ना. तर मित्रांनो आता आपण
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता आपण चाललोय वेरूळ लेणीला, म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये एक खुलताबाद गाव आहे, तिथं खूप सारे पर्यटक स्थळ आहे, म्हणजे मला म्हणता येत नाही, ॲडजस्ट करून घ्या. तर मित्रांनो मी तुम्हाला तिथला फुल टूर देणार आहे आणि एक शॉर्टकट पण देणार आहे. आपण कसं काय मध्ये जाणार आहे. समोरून तिकीटला आपल्याला पैसे लागतील, पण आपण पाठीमागून गेलो तर आपल्याला पैसे नाही लागणार. तर आता आपण चाललोय.
मित्रांनो आता आम्ही एक एक स्टिंग घेतली आणि एक कॅम्पा घेतली, बघू शकता तुम्ही. चला आता तुम्हाला पुढे भेटतो. तर मित्रांनो आता आपण इथं गाडी पार्क केली आहे, हे बघू शकता इथं एंटर तुम्ही. आपल्याला सरळ यायचं इकडून असं, मग डायरेक्ट असा गेट लागल आणि मग इथून आपल्याला पायंदळी मध्ये जायचंय. चला तर मित्रांनो आता हे गेस्ट हाऊस आहे, दाखव त्यांना. मित्रांनो हे गेस्ट हाऊस आहे आणि इथून आपण पायंदळी आलो. आता आपल्याला डायरेक्ट खाली जायचं आहे, तिथून आपल्याला शॉर्टकट भेटेल पुढचा. मग आपलं आपण पुढं काय आहे ते तुम्हाला दाखवतो. मग आपण फायनली खाली डायरेक्ट लेणीत एंटर होऊ, म्हणजे फ्री आपण लेणीमध्ये चाललोय. चला तर मित्रांनो आता आपल्याला इथून खाली जायचंय. आता बघू शकतो तुम्ही असे आले का मग इथून डायरेक्ट खाली चाललं जायचं. नको ना बस. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता आपण फायनली आता लेणीमध्ये एंटर करणार आहे, ते पण फ्री बिना तिकिटाचं. नको ना काही बी करू. ही अंडरवेल भेटली होती मित्रांनो आम्हाला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, म्हणजे पावसाळ्यामध्ये ना इकडं पूर्ण हिरवं हिरवं असतं, उन्हाळ्यामध्ये काही प्लॅन नसतो, पण आम्ही उन्हाळ्यामध्येच आलो. तर मित्रांनो बघू शकता आता आपल्याला थोडं दूर जायचंय, मग आपण खाली लेणीमध्ये एंटर करू. बघू शकता तुम्ही आपल्याला पूर्ण लेणी इथं दिसते. ते बघा कृष्ण आहे माझ्यासोबत. चला आता पुढं भेटतो तुम्हाला.
तर मित्रांनो आता फायनली आपण इथं पोहोचलोय, बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला दाखवतो. ही आहे मित्रांनो वेरूळ लेणी, छत्रपती संभाजीनगरमध्ये खुलताबाद शहर आहे, तिथे ही लेणी. मित्रांनो तुम्ही पण येऊ शकता आणि मी तुम्हाला फ्रीची ऑफर केली आहे. आणि मित्रांनो मी आता थोडंसं दाखवल, कारण मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये पूर्ण लेणी लेणीचा टूर देईन. मी हा ब्लॉग फक्त याच्यासाठी बनवला होता की बिना तिकीटचं कसं जायचं. ही आपली वेरूळची लेणी आहे मित्रांनो खुलताबादमध्ये. आणि मित्रांनो आपल्या खुलताबादमध्ये अनेक काही असे स्थळ आहेत की तुम्हाला मी पूर्ण पूर्ण ब्लॉग म्हणजे डेली ब्लॉग्स किंवा दोन तीन दिवस झाले मग त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते दाखवून. आणि आता नेक्स्ट ब्लॉग राहील आपला डायरेक्ट दौलताबादच्या किल्ल्याचा, म्हणजे देवगरी किल्ल्याचा आपला ब्लॉग राहील. हे बघू शकता मित्रांनो खाली असं एंट्री राहील, म्हणजे सध्या बंद केलंय. आता खाली कसं जायचं मी तुम्हाला दाखवतो, चला.
तर मित्रांनो आता आपण वरतून आता खाली आलोय, बघू शकता असं एंटर आहे, आपल्याला तिथून जागा भेटती, आपण तिथून यायचं. आणि काही सिक्युरिटी बिक्युरिटीचा प्लॅन काही इश्यू नाही आहे, कोणीच काही बोलत नाही, सगळे तिकडे राहतात, ते पण तुम्हाला दाखवतो. चला आता आपण खाली चाललोय. तर मित्रांनो आता आपण फायनली खाली आलोय, बघू शकता तुम्ही, बघू शकता आपण पूर्ण खाली आलोय. आता तिकडं तिकीटचा इश्यू आहे, बघू शकता तुम्ही, तिकडं तिकीट घर आहे. आणि आपण डायरेक्ट आता लेणीच्या हे म्हणजे व वरच्या भागातून आलोय. आणि मित्रांनो हे लेणीचं असं आहे की लेणी नाही का वरतून कोरलेली आहे, म्हणजे आपण एखादं घर जेव्हा बांधतो ना तेव्हा आपण खालून घर बांधतो, ते ही लेणी ना वरतून कोरलेली आहे आणि मग बनवलेली आहे, बघू शकता. आणि मित्रांनो पुढं पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण लेणी टूर करा मी. Okay, love you. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता पूर्ण लेणी बघितली तुम्ही. तर मित्रांनो नेक्स्ट वेळेस जर आले तुम्ही तर वरच्या साईडनं फ्री येऊ शकता आणि खालच्या साईडनं पण येऊ शकता. फक्त चाळीस रुपये तिकीट लागेल आपल्याला, मग आपण लेणीमध्ये पूर्ण एंटर होऊ. आणि मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवून मी पूर्ण लेणीची टूर करन आणि सगळं दाखवून तुम्हाला कसं आहे काय नाही. तर मित्रांनो या ब्लॉगला मी एंड करतो. आणि मित्रांनो या ब्लॉगला फुल सपोर्ट करा. लव you, bye. आणि मित्रांनो सबस्क्राईब शेअर सगळं करा. Love you, bye.